रित्या अभिनेता सलमानला पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. आरोपीला राजस्थानमधून अटक करण्यात आलेली आहे. बनवारीलाल गुजर असं या आरोपीचं नाव आहे. अभिनेता सलमान खानला पुन्हा एकदा धमकी देण्यात आलेली आहे. यापूर्वी देखील अभिनेत्याच्या घरावर गोळीबार करण्यात आला होता, मात्र आता पुन्हा एकदा अभिनेत्याला धमकी देण्यात आली आहे. बनवारीलाल गुजर असं धमकी देणाऱ्याचं नाव आहे. आरोपीला राजस्थानमधून अटक करण्यात आली आहे. सलमान खानला पुन्हा एकदा धमकी देण्यात आलेली आहे. आरोपीला राजस्थानमधून अटक करण्यात आली आहे. बनवारीलाल गुजर असं धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. यापूर्वी देखील अभिनेत्याच्या घरावर गोळीबार करण्यात आला होता. आता पुन्हा एकदा अभिनेता सलमानला धमकी देण्यात आलेली आहे आणि धमकी देणाऱ्या व्यक्तीला, आरोपीला राजस्थानमधून अटक करण्यात आलेली आहे. आरोपीचं नाव बनवारीलाल गुजर असं आहे. सलमानला पुन्हा एकदा धमकी देण्यात आलेली आहे. बनवारीलाल गुजर हा नेमका कोणत्या टोळीमधला आहे मात्र अद्याप समजलेला नाहीये. मात्र आरोपीला राजस्थानमधून अटक करण्यात आलेली आहे. अभिनेता सलमान खानच्या घरावर गोळीबार झाला होता, यामध्ये बिश्नोई गँगचा हात होता हे यापूर्वी समजलं होतं. मात्र आता ज्या व्यक्तीने धमकी दिलेली आहे हा नेमका कोण आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.